उद्धव बाळासाहेब शिवसेना पक्षाचा
विजय असो.
सर्वप्रथम मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं अभिनंदन करीन की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला सर्वप्रथम जी उमेदवारी दिली त्याबद्दल माझ्या पक्षश्रेष्ठींचं आणि माझ्या कार्यकर्त्यांचं मी पुनश्च अभिनंदन करतो. मी जिल्हा परिषद पुरळ, आम्ही माझे कार्यकर्ते आणि आम्ही जोमाने पक्षाचं काम करून उमेदवारी सीट निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहोत. मी असं सांगू इच्छितो की मी उमेदवार म्हणून निवडून आल्यानंतर लोकांचं प्रतिनिधित्व करताना या विभागातील किंवा या मतदारसंघातील ज्या काही समस्या असतील त्या खरोखरच जातीनिशी सोडवण्याचा प्रयत्न करेन. त्यात पाणी, मुख्यतः पाणी, रस्ते आणि शिक्षणाच्या, आरोग्याच्या अनेक सुविधा यापासून हा मतदारसंघ वंचित राहिलेला आहे. त्यामुळे या समस्या सोडवण्याचा माझा आटोकाट प्रयत्न असेल.
सुनील तेली आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील तेली आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्याचप्रमाणे सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत, माझ्या मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करणार आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी इथे पर्यटनाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवून इथला तरुण वर्ग मुंबईला न जाता तो या ठिकाणी या गावच्या मातीतच आपला व्यवसाय उभा करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करेल याच्यासाठी जास्तीत जास्त माझे प्रयत्न असतील. रस्ते पाणी, वाहतूक, रस्ते, पाणी किंवा आरोग्य हे प्रत्येक सरकारचं कर्तव्य आहे आणि ते त्या कर्तव्य करत असताना काही अडचणी येतात, त्या दृष्टिकोनातून लक्ष घालणं हे माझं आद्य कर्तव्य असेल.
सुनील तेली आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील तेली आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव बाळासाहेब शिवसेना पक्षाचा
विजय असो.